आज धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत काही मागण्या होत्या, त्या मागण्यासाठी आम्ही निवेदन दिलेले आहे. तर याच्यात आमची जी नंबर 1ची मागणी होती ती अशी की जे काय शासनाने अनुदान घोषित केलं होतं तर ते लवकरात लवकर ते तर दिवाळीला देऊ म्हणले होते, परंतु दिवाळीला त्यांना काय देता आलं नाही. परंतु ते आता टप्प्याटप्प्याने का होईना पण येत्या 4-8 दिवसाच्या आत शेतकऱ्याच्या खात्यावर ते वर्ग करण्यात यावं ह्या प्रकारची आम्ही संघटनेच्या वतीने एक मागणी आमची ती. त्याच्यानंतर परत आमची मागेल त्याला सोलार पंप हे माध्यमातून आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सोलार देऊ अशा प्रकारचं शासनाचं वारंवार सांगणं आहे. परंतु काय झालं, शेतकऱ्यांनी एक एक वर्ष झालं पैसे टाकूनसुद्धा त्या शेतकऱ्यांना सोलार मिळत नाही. म्हणून ही सुद्धा मागणी आम्ही टाकलेली आहे की लवकरात लवकर ती दखल घेऊन ते पण शेतकऱ्यांच्या काय समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. परत मग DBTतून जे काही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी शेतअवजारे असतील ते शेतअवजारेसुद्धा उपलब्ध करून देण्यात यावे ह्या संदर्भाचा आम्ही ह्या निवेदनाच्या मागणीतून सांगितलेलं आहे. परत जे काय शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारचं शासन सत्तेत येण्यापूर्वी त्यांनी घोषित केलं होतं, तर तुम्ही तुमच्या वचन पाळा म्हणून त्यांना ही एक आम्ही आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून एक आठवण करून दिलेली आहे. आणि जे काय शेतकरी आहेत, वंचित शेतकरी, समजा त्यांना आतापर्यंत पीक कर्जासाठी वारंवार बँकाकडे ते चकरा मारतात, परंतु त्या शेतकऱ्यांना पीक कर्ज अजून मिळालेलं नाही. तर अशा शेतकऱ्यांची सुद्धा दखल घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं अशा प्रकारचं सुद्धा आम्ही याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि शेतकऱ्यांना सिंचन विहिरी असतील, परत वन्य प्राण्यामुळं जो काय शेतकऱ्यांच्या पिकाचा नासडी होती तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आम्ही बाबा शेत कंपाऊंड देऊ अशा प्रकारचं सुद्धा दिलेलं वचन तुम्ही पाळा, ती एक आठवण आम्ही या माध्यमातून करून दिलेली आहे. आणि जी काय योजना होती पहा मागच्या 2-4 वर्षामध्ये चालू होती 1 रुपयात पीक विमा योजना, तर ती योजना ह्या वर्षी बंद करण्यात आलेली. म्हणून आम्ही सांगितलं की बाबा ती पण योजना तुम्ही शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात यावी. आणि खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पूर्वी 10-5 वर्षाच्या पूर्वी जर गेलो आपण तर त्या काळी खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खते मिळत होते, तर ते व्यवस्थित दरामध्ये ते शेतकऱ्यांना उपलब्ध होत होते. परंतु आता काय झालं, ते खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून नसल्यामुळं तर मग आम्ही ते सुद्धा सांगितले शेतकऱ्यांना खते बी बियाणे खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून देण्यात यावे अशा प्रकारचं सुद्धा या निवेदनामध्ये आम्ही सांगितलेलं आहे. परत शेतकऱ्यांचा विषय असा झाला, शेतकऱ्यांना रात्री अवरात्री कधी आणि कुठेही शेतात काम करण्यासाठी जावं लागतं. याच्यामध्ये काय झालं, अनेक शेतकऱ्यांचे जीवित हानी झालेली आहे. म्हणून शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांना विम्याचं कवच देण्यात यावं ह्या प्रकारची सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे.
अशा प्रकारच्या आम्ही मागण्या धर्मवीर छावा संघटनेच्या माध्यमातून केलेल्या आहेत.
काय नाव आपलं?
माझ्यासोबत मी सूर्यप्रकाश मोहनराव जाधव, माझ्यासोबत जालना जिल्हा संपर्क प्रमुख सुभाष देवडे पाटील आहेत, पाटील बाहुबली आमचे घनसावंगी तालुका संपर्क प्रमुख, परत जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण गाडेकर, परत आमचे विलासराव पाटील, हे आम्ही इतक्याच्या समोर आम्ही अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे.